नमस्कार. तुकाराम गाथा माझ्या नजरेतून या हस्तलिखान सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज 24वा अभंग पाहूया. जिवंतपणी मरण यातना भोगल्या हा वाक्प्रचार आपण ऐकला असेल, किंवा मी जिवंतपणी मरण यातना भोगतोय अशी फेज आपल्यासुद्धा आयुष्यात कधीतरी येऊन जाते. मग तुकाराम महाराजांना सुद्धा असंच कधीतरी वाटलं असेल ना, जिवंतपणी मरण यातना भोगणं किंवा जिवंतपणी मरणं ही अवस्था त्यांच्यासुद्धा आयुष्यात येऊन गेली. हे सांगणारा त्यांचा आजचा 24वा अभंग. चला हा अभंग लिहूया आणि त्याचा भावार्थ सुद्धा पाहूया. मरण येणं म्हणजे काय, तर देह संपणं. पण हे देह संपवणारं मरण येण्याच्या आधीही आम्ही मरण अनुभवलंय असं महाराज पहिल्या ओवीतून म्हणतात. मरणाआधीही राहिलो मरुणी, हे खरंच शक्य आहे का? तर मरणाआधी मरणं म्हणजे मरण यातना भोगणं. त्या यातना देहाच्या असतील किंवा मनाच्याही असतील. त्या यातना आपणही कित्येक वेळा भोगतो. देह संपवणारं मरण एक वेळ सोपं, कारण ते सुटका करतं. पण या मरणाआधी येणारं मरण माणसाला रोज मारत असतं. रोज रोज मरण्यापेक्षा एकदा मरूया अशी वाक्य आपण ऐकली असतील. तुकाराम महाराजांच्या आयुष्यात सुद्धा हे मरणाआधीचं मरण आलंय असं ते सांगतात. मरणाही आधी राहिलो मरुणी, मग केले मनी होते तैसे. त्यांचं मन त्यांना जे सांगत होतं, त्यांना जे योग्य वाटलं ते त्यांनी केलं असं या पहिल्या ओवीतून महाराज आपल्याला सांगतात. दुसऱ्या ओवीत ते म्हणतात, आता तुम्ही पहा अमुचे नवल, नका वेचू बोल वायाविन. आम्हाला जे वाटतं ते तर आम्ही केलं, यावर तुम्ही निरर्थक चर्चा, वाद, कुचकेपणानं बोलणं टाळा. कारण विरहिणीचं रूपक वापरून महाराजांनी आपल्याला सांगितलं आहे की ते विरहिणीने घरदार सोडले, नवरा सोडलाय, संसार सोडलाय, समाजाला मान्य नसलेल्या गोष्टी तिने केल्यात. त्यामुळे त्या विरहिणीला सगळेजण तिची लोकनिंदा करतात, तिला मागे नावं ठेवतात, कुचकेपणानं बोलतात. या ओवीतून त्यांना तेच सांगायचं आहे की आता तुम्ही पहा अमुचे नवल, नका वेचू बोल वायाविन. आमच्याबद्दल निरर्थक चर्चा करणं टाळा, आमच्याबद्दल वाद घालणं, आम्हाला कुचकेपणानं बोलणं टाळा असं ते म्हणतात. कारण असं म्हणण्याचं कारण काय? कारण तुम्ही अजून माझ्या कृतीचे परिणाम पाहिलेले नाहीत. आम्ही चुकलो, आम्ही आमच्या मनाला जे वाटेल ते केलं, पण यातून आम्ही देवाला प्राप्त करून घेतलं असं ते म्हणतात.
आणि शेवटी तिसऱ्या ओवीमधून ते सांगतात की तुका म्हणे तुम्ही भयभीत नारी, कैसी संगसरी तुम्हा आम्हा. या ओवीमध्ये नारी हा शब्द फक्त स्त्री या अर्थाने घेतलेला नाही, तर नारी म्हणजे भीतीने ग्रासलेला, संसाराच्या रहाटगडग्यात अडकलेला प्रत्येक जीव. नारी हे विशेषण इथे वापरून तुकाराम महाराज म्हणतात की तुम्ही अजूनही भीतीत जगत आहात. आणि आपल्याला कुठल्या भीती असतात? कोणतीही कृती करण्याआधी लोक काय म्हणतील, त्याचा परिणाम काय होईल, उद्या काय होईल, नाती तुटतील का, घरदार सुटेल का, माझ्या आयुष्यात मला पैसा मिळेल की नाही, हा देह नष्ट होईल का, या व अशा कित्येक भीती आपल्याला ग्रासलेल्या असतात. पण तुम्ही या भीतीखाली जगत आहात, पण आम्ही मात्र निर्भयपणे काही निर्णय घेतले. ते निर्णय कोणते? तर संसार, घरदार सोडलं आणि आमच्या या निर्णयातून आम्ही त्या भगवंताला प्राप्त करून घेतलं. त्यामुळे तुमची आणि आमची बरोबरी होऊ शकणार नाही. कोणासोबत बरोबरीबद्दल बोलत आहेत महाराज? तर जे लोक मागे निंदा करतात, कुचकटपणे बोलतात, त्यांची आणि आमची बरोबरी होऊ शकणार नाही. कैसी संगसरी तुम्हा आम्हा म्हणजे आमची सर तुम्हाला येणार नाही किंवा आपली तुलनाच होऊ शकत नाही, असं त्यांना या तिसऱ्या ओवीतून म्हणायचं असेल. आजचा हा 24वा अभंग व याचा भावार्थ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. या व अशाच येणाऱ्या अभंगांच्या व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ इतरांपर्यंतही शेअर करा. धन्यवाद.